आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी चोवीस तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे दहा वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी चोवीस तास वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पुणे जिल्ह्यामधील स्वयंभू जैन तीर्थापैकी पाबळ तालुका शिरूर येथील जैन बांधवांचं श्रद्धास्थान असलेले श्री पद्ममणी जैन श्वेतांबर तीर्थ पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. शिरूर तालुक्यातील पाबळ गावाचे स्वयंभू श्रद्धास्थान असणारे श्री पद्ममणी जैन श्वेतांबर तीर्थच्या माध्यमामधनं श्री पद्ममणी जैन इंग्लिश मीडियम स्कूलची स्थापना करण्यात आली आहे. आज अनेक गरीब विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. तर श्री पद्ममणी जैन श्वेतांबर तीर्थपेढीच्या माध्यमामधनं गौशाळेची उभारणी करण्यात आली आहे. या ठिकाणी हजारो अपंग, आजारी, रस्त्यावरती मोकाट सोडून दिलेल्या जनावरांची मोफत सेवा केली जाते. तसेच महाराष्ट्रासह परराज्यामधनं श्री पद्ममणी जैन श्वेतांबर तीर्थाला भेट देण्यासाठी भाविक येत असतात. त्यांचा योग्य तो मान सन्मान आणि व्यवस्था या ट्रस्टीचे अध्यक्ष श्री प्रकाश शेठ हुकुमचंद गांधी, उपाध्यक्ष श्री राजेंद्र महेंद्रलाल शहा, सेक्रेटरी हर्षद अमोलचंद गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक म्हणून श्री सुनील माणिकचंद राठोड, श्री प्रकाश श्रेणिकलाल शहा, तसेच श्री सतीश कुंदनमल गांधी, श्री दिलीप कुंदनमल जैन, श्री जयेश बाबूलाल शहा, श्री कल्पेश संजयभाई शहा हे शिलेदार संचालक म्हणून ट्रस्टच्या माध्यमामधनं काम पाहतायत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये श्री पद्ममणी जैन श्वेतांबर तीर्थाला भाविक भक्त भेट देण्यासाठी आणि स्वयंभू भगवान श्री पद्ममणी महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येत असतात. त्या सर्वांची उत्तम व्यवस्था या ठिकाणी संचालक मंडळाच्या माध्यमामधून केली जाते. तर श्री पद्ममणी जैन श्वेतांबर तीर्थाच्या माध्यमामधून पाबळ गावामध्ये अनेक विकास कामं झाली आहेत. एक सामाजिक नेतृत्व आणि दातृत्व हे संचालक मंडळ जोपासत आहे. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या. श्री पद्ममणी जैन श्वेतांबर तीर्थ पाबळ, श्री पद्ममणी जैन इंग्लिश मीडियम स्कूल पाबळ आणि श्री पद्ममणी जैन श्वेतांबर तीर्थपेढी अंतर्गत गौशाळा पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.